जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध बघत आहे. सत्वगुणाचा समास बघताना आपण अनेक प्रकारे पाहतोय की समर्थ आपल्याला सत्वगुण कशा पद्धतीनं समजावून सांगतायत. जसा एखादा पदार्थ वेगवेगळ्या पद्धतीनं सांगता येतो. गुलाबजाम आकारानं गोल असतो, साखरेच्या पाकात भिजवलेला असतो, चवीला आणखीन गोड असतो, त्यात थोडा खवा असतो वगैरे वगैरे. हे गुलाबजामचं जसं वर्णन आपण करू शकतो तशाच पद्धतीनं सत्वगुणाचं वर्णन समर्थ करतायत. सत्वगुणाची व्यक्ती कशी असते, कशी राहते, कशी बोलते, त्याच्या अंतरंगामध्ये काय काय गुण असतात, ते त्याच्या वर्तनातून कसे प्रगट होतात, असे वेगवेगळे प्रकार समर्थ आपल्याला सांगतायत. कालच्या निरूपणात आपण बघितलं की समर्थांनी एक फार मोठा सत्वगुणाचा प्रभाव सांगितला आणि तो म्हणजे देहाभिमान गळे. परमार्थाच्या आड जर सगळ्यात कुठली गोष्ट येत असेल तर तो हा देहाभिमानच येतो, अहंकारच येतो. सत्वगुण असा एकमेव गुण आहे जो या देहाभिमानावरती प्रभाव पाडतो. देहाभिमान गळे, विषयी वैराग्य प्रबळे, मिथ्या माया ऐसे कळे तो सत्वगुण, असा आपण काल निरूपणाच्या शेवटी विषय पाहिला. पुढे एक ओवी आली समर्थांची, काही करावा उपाये संसारी गुंतो न काये, उकलवी ऐसे हृदये तो सत्वगुण. या संसारामध्ये काही तथ्य नाही अशा पद्धतीची भावना सत्वगुणामुळे अंतरात उदय पावते. या विषयाकडे आपण थोडं सूक्ष्मपणे पाहूया. संसारात आपण गुंततो म्हणजे काय होतं नेमकं? असं पहा, आपला जन्म आईच्या पोटी होतो, आपण लहानाचे मोठे होत जातो, शिकतो, पैसे कमवतो, कदाचित लग्नही होतं, मुलं बाळं होतात. कदाचित म्हटलं कारण सगळ्यांचं लग्न होतच असं नाही, पण प्रपंच कोणालाही सुटत नाही. gondavalekar maharaj प्रपंची माणसाची फार सुंदर व्याख्या करतात. जो दुसऱ्यावर अवलंबून आहे तो प्रपंचीच आहे असं ते म्हणतात. त्यामुळे लग्न होवो न होवो, घरदार असो अथवा नसो, अरण्यात राहणारा एखादा व्यक्ती असो नाहीतर कोट्याधीश असो, प्रपंच संसार कुणालाही चुकत नाही. मग मुद्दा असा आहे की त्यामध्ये गुंतणे म्हणजे काय?
या संसारामध्ये गुंतणे याचा अर्थ तो माझा आहे असा समज आपला घट्ट असणे. आता मुले बाळे घरदार या दृष्टीनं आपण संसार शब्दाकडे बघतोय बरं का. संसाराचा जो जन्ममरण चक्र अर्थ आहे त्याकडेही आपण नंतर येऊया. या संसारामध्ये, या प्रपंचामध्ये आपण माझेपणा ठेवल्यामुळं गुंततो. आता कोणी म्हणेल, माझ्या पोटी जे मूल जन्माला आलं त्याला मी माझाच म्हणणार ना, शेजारच्याच्या मुलाला माझा कसं म्हणेन? मी ज्या घरात राहतो त्या घरालाच मी माझं घर म्हणणार, बाजूच्या घराला माझं घर मी कसं म्हणेन? त्यामुळे समजा माझ्या संसाराला, प्रपंचाला मी माझा म्हटलं तर त्यात बिघडलं कुठं? प्रपंचाला माझा म्हणणं आणि त्या माझेपणामध्ये गुंतणं हे दोन पूर्ण वेगळे विषय आहेत. आपल्या मुलावरती आपण प्रेम करावंच. पती असेल तर पतीबद्दलची कर्तव्ये, पत्नी असेल तर पत्नीबद्दलची कर्तव्ये, आपले आई वडील, आपले नातेवाईक, मित्रपरिवार, आप्तसंबंधी या संबंधीची सर्व कर्तव्ये करावीत. पण ती कर्तव्ये करावीत, त्यामध्ये आसक्त असू नये असा संतांचा मुख्य उपदेश आहे. ते असं म्हणत नाहीत की तुम्ही तुमच्या मुलाला माझा मुलगा म्हणू नका. त्यांचं म्हणणं एवढंच आहे की अंतरामध्ये ही जाणीव ठेवा की हा रामाने दिलेला आहे, भगवंताने दिलेला आहे. gondavalekar maharaj असं स्पष्टपणे म्हणतात की आपला प्रपंच, घरदार, बायका, मुले ही भगवंताने दिलेली आहेत, या दृष्टीने त्यांच्याबद्दल कर्तव्य करावे. काय सांगायचं आहे श्री महाराजांना? हेच तर सांगायचं आहे की तुम्ही संसार करा पण गुंतून जाऊ नका. रजोगुणाच्या एका वर्णनात विषय आलेला पहा, ज्याला आप्तस्वकीयांची काळजी वाटते आणि त्या काळजीने ज्याला दुःख होते. माझं घर, माझा संसार, माझी मुलं बाळं असं ज्याला वाटतं तो रजोगुण. त्याच्या अगदी उलट इथं वर्णन आहे. सत्वगुण उदय पावला किंवा जो सत्वगुणाचा अंश आहे त्यामुळं काय वाटतं? या संसारात गुंतून काय उपयोग आहे, यातून बाहेर पडायचा काहीतरी उपाय केला पाहिजे, अशा प्रकारची वृत्ती आत उदय पावते. अशा व्यक्तीला संसाराबद्दलची आस कमी असते. संसारात तो असतो पण त्याबद्दलची आशा, त्याबद्दलची तृष्णा, इच्छा किंवा त्यात असलेली आसक्ती कमी असते.
असं पहा, ऑफिसमध्ये आपण काही सही करण्याची कामे करत असलो तर ती सही आपण वडिलांना किंवा आईला किंवा जवळच्या प्रेमाच्या व्यक्तीला पत्र लिहितो त्या तन्मयतेने करतो का? आता ज्या बँकेत काम करणाऱ्या एखाद्या व्यक्तीला दिवसातून 100, 200, 500 सह्या कराव्या लागत असतील, तो त्या आस्थेने त्या सह्या करेल का? मुळीच नाही. तो कर्तव्य म्हणून त्या सह्या करतो. प्रत्येक सहीच्या मागे प्रेम आणि आसक्ती असतेच असं नाही. संत आपल्याला सांगतायत की कर्तव्य म्हणून प्रपंच करा, मुलाबाळांचं योग्य पद्धतीनं संगोपन करा, पण ती माझी आहेत या भावामध्ये गुंतून जाऊ नका. आता इथं प्रश्न असा उपस्थित होतो की माझ्या मुलाबाळांचं मी चांगलं केलं, अगदी मनापासून केलं, पण ते मी कर्तव्यबुद्धीनं केलं की आसक्त होऊन केलं हे माझं मला कळणार कसं? यासाठी संतांनीच एक खूण सांगितली आहे आणि ती म्हणजे आपल्या कर्तेपणाचा भाव. ज्या कर्मामध्ये आपल्या कर्तेपणाचा भाव आपण ठेवतो त्या कर्माच्या फलासक्तीमध्ये आपण गुंतून पडतो. म्हणजे समजा आपण आपल्या मुलाबाळांचं अगदी व्यवस्थित केलं, मन लावून केलं, पण ते करत असताना जर ही माझी मुले आहेत आणि मी हे करतोय असा कर्ताभाव तिथे असेल तर कर्मफळाची आशा पण त्याच्याबरोबर चिकटून येते. मग मुले नीट वागली नाहीत की संताप होतो, मुलांचं नीट झालं नाही की चित्त व्यग्र होतं, काळजी लागते. ही जर काळजी आपल्याला लागत असेल, आपल्या चित्ताची शांती जर ढळत असेल तर निश्चित समजावं की आपण आसक्तीनं त्यामध्ये गुंतलो होतो. आसक्तीशिवाय अशी चिंता, अशी काळजी चित्ताला येत नाही. कर्तव्य म्हणून केलेल्या कर्मानंतर काळजी आणि चिंता सतावत नाही, कारण आपलं कर्तव्य करून झालं. पण जर कर्मात आसक्त भाव असेल, माझेपणा असेल किंवा गुंतणे हा प्रकार असेल तर त्यानंतर काळजी, चिंता, अस्वस्थता किंवा केलेल्या कर्मांचा विचार या सर्व गोष्टी पाठीमागून येतात. हे समजावून देताना gondavalekar maharaj वकिलाचं उदाहरण देतात. वकील अशिलाचा खटला अगदी तावातावानं कोर्टामध्ये लढतो, तावातावानं त्याच्या बाजूनं बोलतो, पण कोर्टातून बाहेर आल्यानंतर त्या खटल्याचं सोयर सुतक त्याला असत नाही. तो घरी निवांत जाऊन झोपतो. तसं आपण प्रपंचात वागावं असं श्री महाराज सांगतात. असं प्रपंचात वागणं म्हणजे संसारात न गुंतणं.
आता हे ऐकायला सोपं आहे, पण कृतीत आणायला कठीण आहे. आपल्यालाही कळत नाही की आपण आपल्या वस्तूंमध्ये, आपल्या आजूबाजूच्या लोकांमध्ये कधी आसक्त झालो. म्हणजे इथं एक अर्थ उघड आहे की आपण संसारात गुंतत आहोत की नाही याकडं साधकाचं लक्ष पाहिजे. आता ते लक्ष कसं असेल? जेव्हा साधक अंतर्मुख असेल तेव्हाच त्याचं लक्ष तिकडे जाईल. आणि अंतर्मुखता हा सुद्धा सत्वगुणाचाच परिणाम आहे. साहजिकपणे सत्वगुणामुळं तो अंतर्मुख असतो आणि अंतर्मुख झाल्यामुळं तो गोष्टींकडं वेगळ्या पद्धतीनं पाहतो. बहिर्मुख असणाऱ्या व्यक्तीची दृष्टी आणि अंतर्मुख असणाऱ्या दृष्टीची व्यक्ती यात खूप फरक आहे. संसार म्हटले, प्रपंच म्हटला की प्रत्येकाच्या वाट्याला सुख जसं येतं तसं दुःखही येतं. आज परिस्थिती बरी आहे तर उद्या खराब होते, परवा परत चांगली होते, तेरवा पुन्हा बिघडते. घरात कुणीतरी आजारी पडतं, कुणाला तरी दुर्धर व्याधी होते, कुणाचं तरी मरण होतं. हे सर्व काही घरोघरी सुरू असतं. जो व्यक्ती अंतर्मुख आहे त्याला हे जे दुःखाचे हेलकावे बसतात त्यातून तो आणखी अंतर्मुख होऊन चिंतन करायला लागतो. ते चिंतनच समर्थ रामदास मांडतायत बरं का. काही करावा उपाये, संसारी गुंतो न काये, उकलवी ऐसे हृदये तो सत्वगुण. ज्या व्यक्तीमध्ये सत्वगुणाचं प्रमाण अत्यंत कमी आहे त्याच्यापाशी हा दृष्टिकोनच असत नाही. तो भोगासक्तच असतो, इंद्रियाधीन असतो. त्यामुळं काळजी, चिंता, तळमळ, दुःख हे सर्व काही त्याच्या वाट्याला येत असतं. अर्थात सत्वगुणी व्यक्तीच्या वाट्यालाही दुःख येतं, पण त्यातून तो अंतर्मुख होतो आणि मग विचार करतो की या संसारात गुंतून उपयोग तरी काय. मगाशी आपण पाहिलं की संसाराचा जो खरा अर्थ आहे जन्ममरणाचं चक्र, त्याकडेही आपण पाहूया. तर त्या दृष्टीनं सुद्धा त्याचा विचार अंतर्मुख होतो. कसं आहे, मला सुख म्हणा किंवा दुःख म्हणा, दोन्ही कशामुळं प्राप्त झालं? माझ्या देहबुद्धीमुळंच प्राप्त झालं. सुख दुःख खरं म्हणजे आत्म्याला नाही. आत्मा कसा आहे? स्वच्छ आहे, निर्लेप आहे, सच्चित आनंद स्वरूप आहे. सुख आणि दुःख जीवाला होतं, त्याचे हेलकावे जीवाला बसतात.
मग जी व्यक्ती अंतर्मुख असते तिला हेलकावे बसत असताना ती विचार करते, विवेक करते की हे सुखदुःख का होते? अर्थातच माझ्या देहबुद्धीमुळे होते आणि म्हणूनच संसार मागे लागलेला आहे, जन्ममरण मागे लागलेला आहे. तर मग यात गुंतण्यापेक्षा बाहेर पडण्याचा काहीतरी उपाय करावा असा विवेक ती करू लागते, विचार ती करू लागते. याच अवस्थेला पुढचं वर्णन कसं तंतोतंत जुळतंय पहा. समर्थ म्हणतात, संसारासी त्रासे मन, काही करावे भजन, ऐसे मनी उठे ज्ञान तो सत्वगुण. पहिल्यांदा भजनाचा विषय आला नाही, कारण पहिल्यांदा फक्त ही जाणीव होती की आपण गुंतत आहोत. जाणीव झाल्यानंतर मार्ग शोधला जातो आणि मार्ग हा भजनच आहे. भजन म्हणजे भगवंताचं नामसंकीर्तन, साधन, ध्यानधारणा, सद्गुरुपदिष्ट साधना. त्याचं मन संसाराला त्रासलेलं असतं, कंटाळलेलं असतं, एक प्रकारे त्याचा उबग आलेला असतो, कारण त्यात खरं सुख नाही याची जाणीव झालेली असते. आता ही अवस्था अशी आहे की जिथे आत्मसुखाचा अनुभव नाही, पण सांसारिक सुख खरं नाही हे मात्र मनाला पटलेलं आहे. मग हे घडलं कशामुळे? दोनच कारणे आहेत याला. एक म्हणजे सद्ग्रंथांचं वाचन, चिंतन आणि मनन, किंवा संत संगतीत घडणारं श्रवण आणि त्यानंतर झालेलं चिंतन मनन. आणि दुसरं कारण म्हणजे सत्संगती. या दोन कारणांमुळं अशा व्यक्तीला उपरती येते, लक्षात येतं की आपण चुकीच्या ठिकाणी गुंतलोय. गुंतायला पाहिजे आपल्याला भगवंताच्या नामामध्ये, भगवत स्वरूपामध्ये, आत्मस्वरूपामध्ये. गुंतलोय मात्र आपण संसारात, प्रपंचात. त्यामुळं वाट्याला साहजिकच कधी सुख येते, कधी दुःख येते. मग अशी व्यक्ती भजनाला लागते, कारण सद्ग्रंथ वाचनाशिवाय आणि सत्संगतीशिवाय भजन म्हणजे नेमकं काय हे मुळात कळतच नाही. भजन त्याला कळू लागतं कारण सत्संगती पाठीशी असते. संसारासी त्रासे मन, काही करावे भजन, ऐसे मनी उठे ज्ञान तो सत्वगुण. मग तो हळूहळू त्या वाटेनं पावलं टाकायला जातो. पुढे समर्थ म्हणतायत, असता आपुले आश्रमी, अत्यादरे नित्यनेमी, सदा प्रीती लागे रामी तो सत्वगुण. आपल्याकडे चार आश्रम आहेत: ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यास.
ज्या कुठल्या आश्रमामध्ये तो व्यक्ती असेल तो त्या आश्रमाचं अत्यादरानं पालन करतो. आता आश्रमांच्या अर्थामध्ये खोल जात नाही, पण एक उदाहरण द्यायचं झालं तर ब्रह्मचर्य आश्रमाचं देतो. आश्रमात काय सांगितलंय? एकतर ब्रह्मचर्य पाळावं, विद्याभ्यास करावा, आपल्या गुरूंचं आईवडिलांचं ऐकावं, त्यांच्या आज्ञेत राहावं. सत्वगुणी व्यक्ती त्या वाटेने प्रामाणिकपणे चालते. ज्या कुठल्या आश्रमात आहे त्या आश्रमाचं तंतोतंत पालन करते. कुठल्याही आश्रमाचं पालन न करण्यासाठी कारण काय असतं? आपली धाव, मनाची, चित्ताची, बुद्धीची, पर्यायानं आपल्या इंद्रियांची, यांचं सतत बहिर्मुख राहणं हेच एकमेव कारण आहे की त्या आश्रमाचं पालन नीट घडत नाही. समर्थ म्हणतायत, सत्वगुणी व्यक्ती ती ज्या आश्रमात आहे त्याचं अत्यादरे पालन करते आणि नित्य नियमामध्ये राहते. कारण असं ते करावं आणि अंतर्मुख व्हावं याचा बोध त्याला सद्ग्रंथांमधून आणि सत्संगतीतून मिळालेला असतो. त्यामुळे संसाराबद्दल गुंतून जाण्याचा भाव निर्माण होऊन विचार करणं किंवा नंतर भजन मार्गाला लागणं, आपल्या आश्रमाचं अत्यादरे पालन करणं याच्या मागे संतकृपा आहे, सत्संगतीचं महात्म्य आहे. फक्त तो उल्लेख समर्थांनी केला नाहीये, तो या ओव्यांमध्ये अध्यरुत आहे. नाहीतर नुसते सांसारिक चटके बसून कुणी भजनाकडे वळणार नाही. सत्संगतीशिवाय भजन कळणारच नाही. समर्थ पुढे म्हणतात, सकळांचा आला वीट, परमार्थी जो निकट, आघाती उपजे धारिष्ट तो सत्वगुण. काही संकट आलं तर तो धीरानं वागतो, धारिष्ट दाखवतो. आतून मात्र त्याला सगळ्याचा वीट आलेला असतो. हा उल्लेख आपण मगाशी बघितला. हा वीट येण्याच्या मागं अंतर्मुख होऊन केलेला विचारच आहे की जगात शाश्वत काय आहे आणि अशाश्वत काय आहे. हा आळसामुळे आलेला वीट नसून विवेकामुळे आलेला वीट असतो. साहजिकच त्याची ओढ परमार्थाकडे लागते. कारण मगाशी बघितलं त्याप्रमाणे भजन तर आता आयुष्यामध्ये आलं, मग परमार्थ आलाच. त्यामुळे तो परमार्थाच्या जवळ जातो आणि संसाराच्या आसक्तीपासून लांब जातो. समर्थ म्हणतायत, सर्व काळ उदासीन नाना भोगी विटे मन, आठवे भगवत भजन तो सत्वगुण. पदार्थी न बैसे चित्त, मनी आठवे भगवंत, ऐसा दृढ भावार्थ तो सत्वगुण.
अगदी चपखल वर्णन करतायत समर्थ. सर्व काळ हा साधक उदासीन असतो. उदासीन म्हणजे मगाशी बघितलं तसं कंटाळा आलेला उदासीन नव्हे, तर विषय उपभोगांच्या बाबतीत उदासीन. मनामध्ये त्या भोगांबद्दलचा वीट असतो आणि आवडत असतं, आठवत असतं ते भगवत भजन. अशा साधकाचं चित्त दृश्यामध्ये असत नाही. पदार्थीन बैसे चित्त, मनी आठवे भगवंत. दृश्य हा शब्द पण व्यापक आहे. डोळ्याला दिसणारं दृश्य हा डोळ्यांच्या दृष्टीने दृश्य विषय आहे. त्वचेला होणारा स्पर्श हा त्वचेच्या दृष्टीने दृश्य विषय आहे. आवाज हे कानांसाठी दृश्य आहे, तर विचार हे मनासाठी दृश्य आहे. पदार्थामध्ये सत्वगुणी माणसाचं चित्त बसत नाही असं समर्थ म्हणतायत. याचा अर्थ असा की दृश्यातील त्याची आसक्ती कमी कमी होत असते. ऐकत तो काहीही असेल पण मनामध्ये भगवत चिंतन असतं. बघत तो काहीही असेल पण मनामध्ये मात्र भगवंतच असतो, अशी ही अवस्था. मग अशा व्यक्तीचं चित्त पदार्थामध्ये आणि दृश्यामध्ये राहणार कसं? समर्थ म्हणतायत, ऐसा दृढ भावार्थ तो सत्वगुण. भगवंत माझा आहे हाच तो दृढ भाव, कारण मन आणि चित्त फक्त आता भगवंताकडे आहे, अशी ही अवस्था. हे वर्णन ऐकल्यानंतर एखाद्या उत्तम साधकाचं हे वर्णन असावं असंच वाटतं, कारण हे वर्णन गुणाचं वर्णन आहे, सत्वगुणाचं वर्णन आहे. आधी पाहिल्याप्रमाणे सत्व रजतम हे तीनही गुण प्रत्येकामध्येच आहेत, त्यामुळेच प्रत्येकामध्ये उत्तम साधक होण्याची क्षमता सुद्धा आहे. सकळासी येथे आहे अधिकार, कलियोगी उद्धार हरीच्या नामे, असं जे म्हटलेलं आहे ते याचसाठी, कारण भगवत भक्तीनं तरुण जाणं हे प्रत्येक मनुष्याच्या क्षमतेमध्ये आहे, क्षमतेबाहेर नाही, कारण त्यासाठी आवश्यक असलेला सत्वगुण प्रत्येकामध्ये आहे. म्हणूनच समर्थ वेगवेगळ्या दृष्टीनं लक्षणं सांगतात की तो विचार कसा करवतो, कृती कशी करवतो, अशा व्यक्तीचा भाव कसा असतो, अशा व्यक्तीमध्ये कुठल्या विषयांच्या बाबतीत वीट उत्पन्न होतो आणि कुठल्या विषयांच्या बाबतीत प्रेम उत्पन्न होतं. एक साधं उदाहरण सांगतो. मनुष्यांमध्ये सुद्धा दोन प्रकार असतात. एक सर्वसामान्य मनुष्य असतो अन्नाच्या बाबतीत आणि एक मनुष्य खादाड असतो, ज्याची भूक कधी शमतच नाही किंवा शमली तरी अन्य काही खाण्याच्या बाबतीत सतत जीभ लाचावलेली असते. आता हा ज्याचा त्याचा विषय आहे की त्याला काय आवडावं. एखादी व्यक्ती पोट भरण्यापुरतं खाते, तर एखादी व्यक्ती आवडीनं खाते, तर एखादी व्यक्ती हावरटपणाने खाते.
आता पदार्थांच्या बाबतीतील हावरटपणा तसं पाहता प्रत्येकामध्येच आहे, पण काहींमध्ये हा विवेकच असत नाही की पोट भरलं आहे तर थांबावं. हेच गुणांमुळं आपल्या बाबतीत घडतं. संताप करणं, काळजी करणं, मारहाण करणं, भगवत भजन करणं, सत्संगती करणं, विवेक करणं हे सर्व काही आपल्यामध्ये आहे. आपण कशाला महत्त्व द्यावं हे आपल्या हातात आहे आणि तुम्ही कशाला महत्त्व द्या म्हणजे तुमच्या नरजन्माचं सार्थक होईल हे आपल्याला समर्थ वेगवेगळ्या प्रकारे सांगतायत. म्हणून तर या सत्वगुणाच्या समासाच्या सुरुवातीला समर्थ म्हणाले, जेणे होय उत्तम गती मार्ग फुटे भगवंती, जेणे पाविजे मुक्ती सायुज्यता ते. या सत्वगुणाच्या बाबतीत पुढे ते काय म्हणतात ते आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.